पार्टी अशा पद्धतीने राग काढते का कधी <laughs> मला सांगा हे ज्यांच्या कुटुंबात गा मुलगा दुसऱ्या पक्षाच्या चिन्हावर उभा राहतो आपण त्यांना मंत्री करू शकतो कारण ते सर्व त्यांना त्यांनी सांगितलं प्रश्न उत्तर तर मग माझ्याकडून उत्तर का घेतलंय आपण देवेंद्रजींनी जे मार्गदर्शन केलं तेच मार्गदर्शन त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलंच होतं ना श्रद्धा आणि सबुरी नाही मी व्यथित असण्याचं कारणच नाही आणि मी कधीच व्यथित होत नाही जे जेही पद माझा पक्ष देतो त्या पदासाठी मी काम करतो फक्त एवढीच इच्छा आहे की मंत्रिमंडळामध्ये माझं नाव आहे असं सांगण्यात आलं आणि काग ते नव्हतं एवढाच मुद्दा आहे की काग नाव असताना काग ते नाव का कमी करण्यात आलं तर ते मग फक्त माहीत नाही पण बाकी बाकी मग याबद्दलची कोणतीही माहीत नाही मी व्यथित नाही मंत्री म्हणून कॅबिनेटमध्ये मी गोरगरिबांचे विषय मांडायचो आग्रहपूर्वक मांडायचो आता विधानसभेत मांडायचो काय कारण वाटतं या सगळ्या मागे अचानक नाव होणे काही वरिष्ठ पातळीवर बोलण्यात आलंय काय देवेंद्र भाऊ सांगितलं तुम तुमच्यासाठी वेगळी जबाबदारी ठेवलेली आहे म्हणून तुमचं नाव तेच खरं कारण ते सर्व त्यांना माहीत असणार आहे तर त्यांनी सांगितलं प्रश्न उत्तर तर माझ्याकडून उत्तर आपला का आपला वरिष्ठ पातळीवर काही कोणाशी सांगण्यात आलेलं आहे माझं जागा नाही पण तुमचं जागा ना वरिष्ठ पातळीवर आता काय विषय काय तुम्ही वरिष्ठ पातळीवर बोललात ना की माझ्यासाठी संघटनेचं काहीतरी पद ठेवू म्हणून जेव्हा जेव्हा असे प्रसंग येतात तेव्हा तेव्हा मी त्यांचं मार्गदर्शन घेतो आणि त्यांचं मार्गदर्शन हे नेहमीच उचित असतं भेट दिल पण जे मार्गदर्शन केलं तेच मार्गदर्शन देवेंद्रजींनी जेव्हा मी आणि दादा पाटलांनी त्यांच्या नावाचा मुख्यमंत्री म्हणून प्रस्ताव दिला त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलंच होतं ना श्रद्धा आणि समुरी तेच मार्गदर्शन अजून काय मार्गदर्शन माझी भूमिका विधानसभेत गोरगरिमांचे प्रश्न मांडायचे आता मी माझी पुस्तकं जुनी काढली आहे सर्व संसदीय आयुध वापरायचो मी तर आता पुन्हा एकदा संसदीय आयुध वापरण्याची सवय विकसित करायची पार्टी अशा पद्धतीने राग काढते का कधी <laughs> मला सांगा अरे ज्यांच्या कुटुंबात गा मुलगा दुसऱ्या पक्षाच्या चिन्हावर उभा राहतो आपण त्यांना मंत्री करू शकतो आणि मी एका निष्ठावान कार्यकर्त्यासाठी गेलो म्हणून माझ्यावर राग काढतील पक्ष असा संकुचित विचार कधीच करतो ब्रिजभूषण पाझारे यांनी नंतर बंडखोरी केली होती जे भाजपचे अधिकृत उमेदवार आहे किशोर जोरगेवार त्यांच्या विरोधात ते उभेही राहिले होते त्या अशा अनेक ठिकाणी राहिले आहेत काय इथं आपण बघितलं असेल की या ठिकाणी तुम्ही स्वतः बघितलं असेल उमरेड मतदारसंघामध्ये ज्यांच्यासाठी आमच्याचपैकी एका नेत्यांनी तिकीट मागितली ते उभे होते तर त्याचा अर्थ काही मंत्री पदाशी त्याचा संबंध जोडणं हे मग वाटतं गैर आहे मग ते अकबर बिरब्याच्या कहाणीसारखं सारखं होईल की थंड पाण्यात का उभा आहे त्यामुळे हा दिवा इकडे पेटगा होता म्हणून उभ्या देवेंद्र फडणवीस यांच्याशी केव्हा आपली भेट होईल आता पुढील सहा दिवस आणखी अधिवेशन या ठिकाणी जेव्हा ते वेळ देतील तेव्हा भेट आपण बोलणं केलंय काल अजून के दोन दिवसांनी एकंदरीत तुमच्या बोलण्यावरून दिल्ली तुम्ही बॉडी लँग्वेज बघू नका हो आपण त्याच्यामध्ये काही एक्सपर्ट नाही हो तुमच्या बोलण्यावरून नाराजी मी एवढा हसत बोलतोय तुम्ही नाराज आहे म्हणून सांगताय दिल्ली दिल्ली श्रेष्ठींशी काही बोलणं झालंय किंवा बोलण्याचं मानस आहे किंवा बोलणार आता सध्या बघायचे काही कारण नाही आहे आता सध्या मी विधानसभेच्या औचित्याच्या मुद्द्याचा अभ्यास करतोय आणि विधानसभेत विदर्भाच्या प्रश्नासाठी काय काय मांडायचं त्याची पूर्वतयारी करतोय मंत्री म्हणून कॅबिनेटमध्ये मांड आता विधानसभेत मांडली राष्ट्रवादी पक्ष संघटनेत कुठंतरी महत्वाची महत जबाबदारी देतील असं काही वाटतंय आहे का काय मला आज काही माहीत नाही मी मंत्री नाही आमदार आहे आणि ज्या मतदारांनी मग निवडून दिलं त्यांच्यासाठी माझी लढाई जारी असेल भाऊ राष्ट्रवादीमधून छगन भुजबळ यांची वर्णी केंद्रात लागणार आहे तशीच भाजप तुमची लागू लागण्याची शक्यता आहे का